समानता हे इस्लामचे मुख्य सूत्र. समाजातील सर्व घटकांना समान संधी देऊन आपली प्रगती साधण्याची संधी इस्लामने जगाला उपलब्ध करून दिली आहे. जगभरातील सर्व लोकांना समान कायदा निर्माण करून समतेचे सूत्र इस्लाम धर्माने निर्माण केले आहे. रमजान महिन्यात सर्व मशिदी या भक्तांनी फुलून गेलेल्या असतात. गर्दीचा जणू महापूर आलेला असतो. पाचही वेळची नमाज तसेच तरावीच्या नमाजासाठी भक्तिभावाने सर्वांनी हजेरी लावलेली असते. नमाज ही अल्लाहसाठी अदा केली जाते, तशी प्रतिज्ञा करूनच तिचा प्रारंभ होतो. एका रांगेत एकमेकाला खेटून सर्वजण उभे राहतात. यावेळी कोण कोणाच्या शेजारी उभा राहील याचे बंधन नसते. बादशाहच्या शेजारी गुलाम, राजा शेजारी रंक, गोऱ्या शेजारी काळा असा कोणीही उभा राहू शकतो. तेथे कोणी उच्च किंवा कनिष्ठ नसतो. सर्वजण समान असतात. व्ही आय पी दर्शन ही पद्धत तेथे नसते. नमाजची निश्चित केलेली वेळ झाल्यावर कोणाचीही वाट न पाहता प्रार्थनेला आरंभ होतो. मशीद हे अल्लाहचे घर असून तेथे सर्व समान आहेत. कोणताही भेदभाव तेथे केला जात नाही. खलिफा, बादशाह, सुलतान यांच्या काळात व आजही जेथे इस्लामी राजवट आहे अशा देशात बादशाह व त्याचे नोकरचाकर एकमेकांच्या शेजारी उभे राहून अल्लाहची प्रार्थना करतात. तसेच रोजा इफ्तार करताना एका ताटात बसलेले पाहावयास मिळतात. समानता किंवा मसावात हे इस्लाम धर्माचे मुख्य सूत्र आहे. हजरत पैगंबरांनी त्यांच्या जीवनात जेव्हा हजरत प्रसंगी शेवटचा खुतबा म्हणजेच प्रवचन दिला, त्यावेळी जाहीर केले की लोक हो, आज तुमच्यावर तुमचा धर्म मी पूर्ण केला आहे. माझ्यावर जी जबाबदारी अल्लाहने दिली होती ती सर्व मी तुमच्यापर्यंत पोहोचविली आहे. तुम्ही सर्व समान आहात. कोणाचेही कोणावर वर्चस्व नाही. काळा, गोरा, अरबी व अरबेतर असा कोणताही भेद इस्लाममध्ये नाही. तुम्ही सर्व एकमेकांचे भाई भाई आहात. इस्लामला जातीभेद मान्य नाही. पोटजाती हा प्रकार आपल्याकडे मुस्लिमांमध्ये व्यवसायावरून पडला आहे. धर्म म्हणून इस्लाम व जात म्हणून मुस्लिम किंवा मुसलमान एवढी एकच जात मान्य आहे. शासनाच्या सवलतीसाठी जातीभेद हा इस्लाममध्ये मान्य नाही. सर्वांनी एक दिलाने राहावे. आपल्यातील गरजूंना सर्वांनी मिळून मदत करावी व त्यांचा भार हलका करावा. कुणीही विकासापासून वंचित राहू नये. सर्वांना प्रगतीच्या समान संधी प्राप्त व्हावी ही इस्लाम धर्माची शिकवण आहे. रमजान महिन्यातील विविध उपक्रम हे या समानतेचाच एक भाग आहे. common news मराठीसाठी कार्यकारी संपादक सलीम खान पठाण.
अशाच प्रकारचे रोज रमजान महिन्याचे महत्त्व विशद करणारी मालिका common news च्या माध्यमातून रोज प्रसारित करण्यात येत आहे. तरी कुठलाच भाग न चुकता आपल्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी आत्ताच common news channel subscribe करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.